फोडतात तसं ते फोडत होते. ठीक आहे म्हणले, दिलं नाही तुम्हाला, भगवंतांनी शेवटपर्यंत त्याला दिलं नाही. पण स्वधर्माचरण त्यांचं असं होतं, म्हणजे अखंड अनुसंधान, प्राणांची धारा ऊर्ध्व झालेली होती, समाधी अवस्थेत रात्र आणि दिवस राहत होते, स्वधर्मात पारंगत झाले होते, फक्त तेवढा भाग दिला नव्हता, तो पोह्याच्या रूपात दिला. आणि तो ॲक्सेप्ट केल्यानंतर भगवंतांनी जे वैभव दिलं, अरे सुवर्णमय सुदामपुरी केली, त्यांना तर केलीच केली. काय मातोश्री असेल ती. आणि याला वाईट वाटलं, भगवंतांनी ड्रेस दिला होता यांना, काही हार दिले होते, स्वतःचं ते काढून घेतले आणि त्यांचं सगळं दलिंदर ड्रेस त्यांच्या अंगावर चढवला जाताना, जा हे तुमचे ड्रेस घालून जा. इतकं वाईट वाटलं, मागितलं नाही. परीक्षा पाहत होते भगवान, मागितलं नाही. मागितलं असतं तर तेवढंच दिलं असतं, मागायचं नाही का dnyaneshwariचे याचे भक्त होते, नाही मागायचं. निघाले, पण अखंड अनुसंधान होतं, नित्य यज्ञ चालू होता. आता तुम्हाला नित्ययज्ञाचे अर्थ माहिती आहेत, अखंड अनुसंधान माहिती आहे. सुदामपुरीत आल्यानंतर सुवर्णमय दिसली. इकडे भगवंतानी अगोदरच पाठविलं आर्किटेक्ट, भगवंताचा विश्वकर्मा आर्किटेक्ट बरं का. ते गेले, ते विश्वकर्मा जाऊन म्हणाले, मी वरून आलोयस स्वर्गातून, मी आर्किटेक्ट आहे विश्वकर्मा, तुमचं घर मी सोन्याचं करून देणार आहे, थोडंसं बाहेर व्हा, बाहेर झाले की 5 मिनिटात सगळं करून देतो. त्या म्हणाल्या नाही, मी एकटी नाही भोगणार. म्हणले मग काय हवंय तुम्हाला? म्हणले सगळ्या लोकांचे घर करा रे, प्रत्येकाच्या घरी मी भीक मागितलेली आहे, प्रत्येकाने उदार अंतःकरणाने मला दिलेली आहे, ह्या सगळ्यांचं जर तुम्ही करत असाल तर करा, नाही तर द्वारकाधीशांना सांगा आम्ही आमचे गरिबी ठीक आहेत. पहा कशी पत्नी असावी लागते, म्हणजे आपल्या नाही तसं नाही हं, दुसऱ्यांसाठी आपण सांगायला. आणि त्यानंतर भगवंताकडे पुन्हा विश्वकर्मा आला, तिथं कंडिशन टाकायली, पूर्ण सुदामपुरी सोन्याची करा, पूर्ण लोकांना आधी द्या, कपडे द्या, अलंकार द्या आणि खाण्यापिण्याची त्यांची पूर्ण सोय करा, तेव्हा माझं घर करा. काय करू? देऊन टाका म्हणले, देऊन टाका, कारण मागितलं नाही ना.
ए रवी तरी माझिया भक्ता, नाही संसाराची चिंता, काय राजयाची कांता भीक मागे. नाही भीक मागू देणार, पण तुम्ही राजाची पत्नी शोभेल असं राहा, भक्त शोभेल असं राहा. राजाची म्हणजे माझी पत्नी तुम्ही शोभेल असं राहा. चालली भिकारणी सारखी जोगवा मागत, दे गो my एक भाकर आणि तुकडा, काय तुम्ही राजाची राणी आहे. राजाला आवडेल? आपण तर भीकच मागत फिरतो. मंदिरात गेलो भीक मागतो देवाला, काही कुठेही आपला कटोरा समोर, आणि हा कटोरा पाहिला की भगवान नाराज होतो. त्याच्याहीकडे कटोरा घेऊन जाणार आवडत नाही त्याला. आता तुम्ही श्रीमंताची हातात चाललेत, काय मीठ द्या, तुम्ही थोडी मिरची द्या, पाहुणे आलेत, वाट नवऱ्याला चांगलं वाटेल का? अरे घरी ये ना, घरी येतो काय झालं, माझा लहानपणीचा धंदा आहे हा भीक मागायचा. <laughs> नाही आवडत. तर भगवंताला कसा आवडेल असा भिक्कार चोट भक्त? दैवाची मूर्ती म्हणतो भगवान गोपालकृष्णाने. सुवर्ण दोनच फक्त सुवर्ण नगरी झाल्या, एक तर द्वारका आणि एक सुदामपुरी. सुदामपुरीला गेलो, डोळ्यात अश्रू आले माझ्या. आज कोंबडे चरतायत, दलिंदर नगरी झाली. काय देश होता, काय भूमी होती आणि काय झाली, काही शिल्लक नाही. का स्वधर्म लोपला. काय होत असतं पुढे येईल हळूहळू, जे आत्ता झालंय. तैसे सर्व सुखे सहित दैवाची मूर्तिमंत. बाप्पासाहेबांनी इथे एक उल्लेख केलाय, तोही सांगून जातो. बाप्पासाहेब आम्हाला म्हणत होते, समजा तुम्ही हिमालयात गेलात सगळं सोडून साधना करायला, कुंडलिनी जागरण आहे, गुरुचा प्रसाद आहे आणि साधना करायला गेलात, काही तुमच्याजवळ नाही आहे. आणि त्यावेळेस तर भूक लागली, इच्छा केली, खटकन ताट येईल समोर, प्रत्यक्ष देवता तुम्हाला कमी पडू देत नाही. ध्रुव बाळाला, आणि ह्या ध्रुव बाळाला नारदांनी 5 वर्षात कृपा केली होती, प्रोटेक्शन पूर्ण नारदाचं होतं, पण या सगळ्या देवी देवता माता लक्ष्मी स्वतः फळं आणून द्यायची, अशी समोर ठेवायची, खा बाळा. 5 वर्षाचं बाळ झाडावरही चढू शकत नाही, कुठून फळ मिळणार? आणि हे सांगितलं तरी निघून गेला.
हा ध्रुव बाळ ह्या देवी देवता देत असतात. लहान मुलगा जोपर्यंत मागत नाही, त्याला काही समजत नाही, तोपर्यंत माता 24 तास त्याच्यावर ते लक्ष असतं. तसंच हा प्रकार आहे. लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त. आपल्या पोराला काय हवंय, माऊलीचं चित्त अखंड सारखं समोर असतं. तसं भगवान सारखा पाहतो याला काय हवंय. ऐसे सर्व सुखे सहित दैवची मूर्तिमंत येईल रेखा काढत तुम्हा पाठी. भगवान अर्जुनाला अश्युरन्स देत आहेत, ज्ञानेश्वर आपल्याला देत आहेत आणि ब्रह्मदेवानी सगळ्या विश्वाला दिलेलं आहे. नियम करून कमी पडू देणार नाही. अरे प्रत्यक्ष आम्ही येऊन उभे राहू आणि तुम्हाला देऊ. फक्त तसं बना, स्वधर्माचरण जे मागे सांगितलंय तसं करा. पुढे आता सरकतो. महासुख बरं का, ऐश्वर्य आणि वैभव दोन्ही निर्माण होणार. जनको दया एवढा शब्द भगवद्गीतेमध्ये आहे, जनक राजासारखा. ऐसे समस्त योग भरित होवाल तुम्ही अनार्त, जरी स्वधर्म कनीरत वर्ताल बापा. पण कंडिशन आहे, वैभव ऐश्वर्य केव्हा भगवान समोर येऊन स्वतःहून देईल. ऐसे समस्त योग भरित भोग भरित होवाल तुम्ही अनार्त. बाबांनो, असा सिद्ध योग विज्ञान रीतीने जर तुम्ही एक आत्मनिष्ठ बुद्धीने स्वधर्माचे आचरण कराल तर सर्व प्रकारचे भोगांनी भरपूर भरलेले तुम्ही निरीच्छ व्हाल. ही गूढ रीती आहे. सार्थ मोदींनी dnyaneshwari adhyay 6 पहा. ऐसे समस्त भोग भरित, जसं सुदाम देवाला पूर्ण सुदामपुरी ऐश्वर्याची नगरी मिळाली, अशाच रीतीने भगवंतानी अश्युरन्स दिलंय आणि ब्रह्मदेवानी प्रजाजनांना दिलंय की असे भोग तुम्हाला तुमच्या समोर येऊन उभे राहतील. भोवाल तुम्ही अनार्थ, पण कधी अनार्थ व्हाल त्यावेळेस. अनार्थ म्हणजे पीडा रहित, दुःख रहित. आपण रडतो ना, साडी नाही घेतली नवऱ्यानी, खुसू खुसू चार लोकात जाऊन रडतो. एकांतात रडलं तर चांगलं दिसत नाही. पाहिलं माझा नवरा नाही आणली साडी.
अनार्थ, अनार्थ म्हणजे मागू नका, भिकारी होऊ नका, मलाही मागू नका आणि कोणालाही मागू नका आणि दुःखी होऊ नका. नाही मिळालं म्हणून दुःखी होऊ नका. मला नाही मिळालं, मला नाही मिळालं, मला नाही मिळालं, दुसऱ्याला मिळालं. काही लोक तर दुसऱ्याचं पाहूनच दुःखी होतात. त्याचा मुलगा फर्स्ट क्लास आला का? साखर का वाटतात माहिती आहे की फार फर्स्ट क्लास फर्स्ट आला आणि हिची थर्ड क्लास थर्ड आली ह्या बाईची. ती साखर का वाटते? हिला जेलसी निर्माण होईल म्हणून तू गोड खा, सात्विक भाव निर्माण व्हावा टेम्पररी. नाही तर माहिती आहे, माहिती आहे काय केलंस, लग्गा लावला लग्गा. आम्ही असे लग्गे लावित नाही, जस काहीचा लग्गाच होता.